नमस्कार मैत्रिणींनो, निकिताज ग्लॅम वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राची शान पैठणीचा एक सुंदर प्रकार बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. सध्या पैठणीमध्ये अशा प्रकारची काटन सिल्क Kalanjali paithani खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहे. अशा प्रकारची पैठणी ही एकदम महाराष्ट्रीयन रॉयल लुक मिळवून देते. अशा प्रकारच्या पैठणीमध्ये तुम्हाला ऑल ओव्हर साडीवर अशी बुट्टी व प्रिंट्स बघायला मिळतील. तसेच याच्या पदरावर तुम्हाला टॅसेल्स बघायला मिळतील. या पैठणी साडीचं फॅब्रिक हे ओरिजिनल सॉफ्ट काठन सिल्कचं आहे, त्यामुळे ही साडी एकदम चापून चोपून दिसते, तसेच एकदम शायनिंग शायनिंग लुक देते. अशा प्रकारच्या पैठणी साडीमध्ये तुम्हाला सुंदर व एकदम मनमोहक कलर्स उपलब्ध आहेत. तसेच अशा प्रकारच्या पैठणी साडीची किंमत ही 1500पासून पुढे आहे. अशा प्रकारची पैठणी साडी तुम्ही कोणत्याही खास प्रसंगी, लग्न समारंभांमध्ये नेसू शकता. ही एकदम तुम्हाला रॉयल लुक मिळवून देईल. ही एकदम लेटेस्ट पॅटर्नची पैठणी साडी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.